त्या स्मारकात जाऊन त्यांच्यासमोर वंदन करण्याची संधी म्हणतोय मी. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरीच्या जन्मस्थानी पहिल्या पायरीला वंदन करून आमची ही शिवस्वराज्य यात्रा सुरू झालेली. डॉक्टर अमोल कोल्हेंनीच मागच्या वेळची शिवस्वराज्य यात्रा केली, त्यावेळी लोक म्हटली राष्ट्रवादीचे 20-22च येतील हो आमदार, हे काय काढतात यात्रा? 20-22 नाही, आमचे 54 आले यात्रा. त्यामुळं असे सगळे मावळे एकत्रित येऊन पार्ट 2 मध्ये 54चे 80 आमदार करतील, हा मला महाराष्ट्रात विश्वास आहे. महाराष्ट्र वाट बघतोय तो विधानसभा. देवदत्त निकम तुम्हा सर्वांना पुढे येऊन काम करतायत, उत्साहाने काम करतायत. अनेक चांगले आदर्श त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत निर्माण केले आणि म्हणून या नव्या चेहऱ्याला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. आणि यानंतर सर्वांना विनंती राहील की पिंपळगाव फाट्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पार्टीचं नवीन संपर्क कार्यालय सुरू करण्यात येत आहे आणि त्याचा उद्घाटन समारंभ सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. आणि तदनंतर मंचर या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला जाईल. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
जंगल ज्वाळा.